बाय आणले त्या मग काय सारखं उठलं की इकडे भंडारा घेऊन जाते, तिकडे जाते.
आईला गड्यात गेल त्या. अरे मग ती भंडारा लावायला लागला. तुझ्या आईला कसा लावला होता काल भंडारा?
माझ्या आईला भंडारा लावला?
त्या ह्याच्यात काशीगावात गेल्यावर.
मग माझ्या आई काशीगावात यात्रेला गेलती का भंडारा उधळा गेलती?
जग घेऊन गेली होती काय? मग तुझ्या आईला लावला होता काय भंडारा?
माझ्या यात्रेला गेलती.
तसं बाईनं लावला असेल कोणाला तर 5-50 रुपयासाठी.
बाईच्या पण आईच्या डोक्यावर जग आहे काय?
हा हा, तिच्या बी आईच्या डोक्यावर आहे. हा हाय हाय.
तिची आई ती माझी आहे, त्यामुळं काय अडचणच नाही.
मग मला भाऊजी म्हणजे इथं बाया नाचायला लागल्या होत्या.
हा हे काय तर सांगायला नवरदेव इथं बाया नसते ते का? नसते ते का बाया?
गप केला का एक तर लगीन लवकर होईना गेलंय आणि त्यातनं लागलाय बायको पशी काय तर बोलायला.
ए थांबा थांबा, नाचते ते ना? हा नाचते ते ना?
हा अरे कवाच नवरदेव खोटं बोलणार नाही तर.
तरीच ते पण
लगीन अजून 2 वर्ष पुढे पण नवरदेव खोटं बोलत नाही तर.
नाही नाही नाही, हे सांगते ती बरोबर आहे. तुम्ही बायाच बघताय, बाकीच्यांना कोणाला बघत नाही.
हा
राव ड्युटीवर तेल घालायला बसवलंय का बाया बघताय तुम्ही?
हा ड्युटी बी तिकडे त्या तिथं टोक मोहळत आहे, इकडे इकडे तेल बाहेरात घालायला चालू आहे.
असू द्या, तशीच पाहिजे लांबार सडक.
सुशा
मला तर वाटत नाही ती बाया आहे त्या.
तुला वाटत नाही?
हे
त्या नवरदेवाच्या पप्पांना विचार.
ओ वाटत त्या बाया त्या. बघा हा त्यांना हा असं लावलं पाहिजे. येऊ द्या माणसात,
हा गावची गाव गोळा व्हावं लागते.
इकडे तोंड करून पेटवायचं म्हणजे सगळ्यांना आपली मजा झाली असती. पळाई लागली.
त्यांना विचार आहे का नाही त्या बाया?
अरे त्यांनी म्हणतात नाहीत बाया.
ती बायकोला भेटते.
हे
ह्यालाच म्हणते ती गडी जगाला भारीन बायकोची आरी.
हे कोण बायकोला भीते?
मग बघितलं त्यांनी चहा करायला आतमध्ये गेलं होतं.
हा त्यांनी करायला गेलं चहा.
चहा सांगायला, चहा कर म्हणून सांगायला गेलत.
बर
घरच्यांनी सांगितलं करीत नाही जा, गपची माघारी येऊन बसली.
करीत नाही जा.
तर
हे तसं त्यांना कोण म्हणतच नाही. नाही तर तसं कोण म्हणलं काय तर बांधाच्या अलीकडे पाय ठेवत येत नाही, तर बांधाच्या पलीकडेच त्यांनी जायचं.
मी खोटं गावाच बोलत नाही, असं आहे का?
हा
बरं असू तिथं बाया नाचायला लागल्या, त्या बाया पुढे बोलू.
नितीन वाघे, मला तर वाटत नाही ती बाया त्या.
आओ आईच्या बाया आहे त्या,
तुला कसं काय कळलं ती बाया त्या?
तिने लुगडं घातलं या.
आणि तुझ्या आई काय पोत्यात पाय घालती काय?
तुझ्या आईला का समजा मोहळत गवून घालून हिंडती की?
माझ्या आई मुंबईला राहते म्हणून गाऊन घालते.
मुंबईला का बाया गवणी घालते त्यावर नालायक.
विचार की आता नवरदेवाला पुण्याला असतात, तिकडे बाया गाऊन घालतात का नाही?
बरोबर आहे. पहिली नऊवार साडी होती, त्यातलं बी 2-4 वार कमी झालं.
बरोबर आहे. कमी झालं, सावर आलं
आता 6 वार आली. आता 6 वार बी नीट अंगावर नसती, 3 वार अंगावर आणि 3 वार झाडूनच काढती.
आता. ह्या
साडी घालायची फॅशन आली असं का तसली.
बरोबर आहे.
बरोबर आहे. जुनं ती सोनं असतं म्हणली वाघोबा.
हा
आजकाल आईबाप म्हणजे हॅटमॅट आणि बायको झाले बीबीचं द्याट.
हा म्हणजे वड लागते, बायको म्हणलं की वड लागते.
वाघोबा पहिली जुनी म्हण होती, माता माऊली फजिती पावली ना आई बापानं जग दुनिया धावली.
हा काय? हा काय म्हणते ती बाबा?
पण आता काय म्हणते ती माहितीये का? माता माऊली फजिती पावली आणि बायकोनं जग दुनिया धावली.
म्हणजे बायकोच्या पोटी जन्म घेतला काय?
आता पुरी बघायला कुठे कुठे जावं लागतंय बघ की विचार. बिगर लग्नाची मोर्चेच्या मोर्चे चालले सोलापूरला.
ते बारसकरला काही काम नाही, मोर्चे काढते.
असं आहे काय?
हा.
सुशांत.
हो.
एक काम कर.
आता मी जास्त बोलाव तर माझं पण लग्न नाही म्हणून गप्प बसतो बाबा.
ऐक की.
हा, बोल.
त्या मुरळीबाईला पुढे बोलव.
बाईला हाक मारायची.
तिला देवाचं गाणं पिणं येते का जरा बाईच्या मुखातून म्हणलेलं चांगलं असतं.
म्हणजे बाईला पुढं बोलवून घ्यायचं आणि बाईला विचारायचं.
हा, बाईला विचारायचं.
की बाई, तुम्हाला देवाचं गाणं येतंय का?
बाई, तुम्हाला जेवायचं गाणं येतंय का?
मागाच आमटी खाल्ली बाईनं जास्त, जेवायचं काय बोलू नको.
काय काय?
तिथं उताराला बसून आमटी खात होती.
बर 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 बर, आवाज दे, आवाज दे बाईला.
बाईला हाक मारू.
आवाज दे.
इकडे उभं राहा.
का माझा वाशी आलाय का? आवाज दे.
हाक मारू.
हा, हाक मार.
ओ बाय.
ऐ, वावरात उभारून वरडल्याने वरडा लागलाय.
मग आता कुठं वावरातच आहे की.
अरे, बाया माणसाला नाजूक आवाज द्यावा.
ऑपरेटर, इकडे लक्ष द्या, तिकडं त्यांच्या संग काय चाललंय तुमचं?
नाहीतर ह्याला ते त्या अर्जुना संग पाठवावं लागतंय पाताळात.
आता ती सांगतो त्याला, अर्जुनाच सांगतो हा.
सुशांत, हो, बाईला आवाज दी.
हो बाय.
बाया माणसाला बोलताना नीट सोजवळ बोलावं. हो बाय, जनावरांच्या मागं वरडले नी.
म्हणजे प्रेमानं हाक मारली पाहिजे.
हा, प्रेमानं, मयानं.
मायानं हाक मारली पाहिजे.
हा.
बाईला.
हा.
नाजूक हाक मारली पाहिजे.
बाईनं सुद्धा ओळखलं पाहिजे गावचं मोठं माणसं आली ती म्हणून.
गावची मोठी माणसं आले ती म्हणून बाईला नाजूक हाक मारायची.
हा, हाक मार. हा.
ओ बाई.
बाई का पुई ए कसं का तोंड.
नाजूक हाक मार.
आहो बाई म्हणावं.
बघ तिकडे तू बघ.
हेगडी जरा जाणता जोगतायच म्हणून सांगितलं तर.
हा, जोगता करत होऊ दे आता काशीगावची यात्रा.
हा. जाणता जुनता म्हणलं.
काय हो बाई.
आवाज दे, आवाज दे.
कोण आहे?
हा, भंगारवाला आलाय बाई. काय हाय का लोखंड पत्रा चाळणी द्या.
तुमचं तुमचं लोखंड आहे का लोखंड तुमचं?
हा हा, लोखंड पत्रा का आहे का?
काय आहे का?
आवाज दे, आवाज दे.
अरे हाक मारली गेला का तू म्हणतोय मध्ये काय तर.
आवाज दे. काय नाही, ती बाईनं तुला ओळखलं नसेल.
हो बाई.
कोण आहे?
मी तुझा
बाई येसकर आला, येसकर. भाकर तुकडा द्या.
ह्याच्या ह्याच्या जुळीत घाला.
आणि का काय?
हाक मारतोय तू मग कोण आहे म्हणलं की येस करा बघ.
बर नाही ना, आता नाही काय बोलत, आता आवाज दे.
आता काय म्हणलं की नरड्यात गुडघे आहेत का पाय घाली.
बर बर बर, नाही काय म्हणत.
एक तर आवाज बसलाय माझा. हो बाय.
कोण आहे?
मी तुझा नवरा आहे असं तू म्हण, तू म्हण. ए, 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 तसं नको. असं तू म्हण रे, तू म्हण की बाईला नुसतं.
खलासच करीन एका इथं.
मला होय त्यांना का तुला इथनं बेण्याला ठुतेली वैर.
हा हा.
आवाज दे, आवाज दे. बाईनं तुला ओळखलं नसेल, अजून आवाज दे.
हो बाई.
कोण आहे?
सारखं कोण आहे कोण आहे? तुझ्या आईच्या गाडीत बसून गाडीत आमच्या
हा, बाईनं मारलं काय तुला?
बाय मारायला लागली, मारायला लागली.
हा, बाई हाल्या हाल्या मारायला लागली. हाल्या हाल्या नव, हाल्या हाल्या.
ए बाईला माझा मोठीपणा सांग.
काय म्हणू?
मोठा माणूस आहे म्हणा.
लय मोठा माणूस आहे.
हा, मोठे रे माणूस.
मोठे रे माणूस.
हा.
काय म्हणायचं?
हो.
काय म्हणायचं?
लय मोठा माणूस आहे म्हणा.
लय मोठा माणूस आहे.
ही देवाची मुरळी आहे का अगोदर चौकशी कर.
चौकशी सगळे करू आधी तुझा मोठे
बाईच्या कपाळाला भंडारा दिसायला लागलाय.
भांगारा.
भंगार नव, भंडारा.
भंडारा.
बाईच्या हातात गाठी होती.
कुठं आहे?
होती अहो, तिथं कुठं धुवून आली.
बर, बाईच्या हातामध्ये घाटी होती.
अंगावर पिवळी साडी आहे.
पिवळी साडी आहे.
हा, पिवळी साडी आहे.
बर.
अंगावर पिवळी साडी.
पिवळी साडी आहे.
कपाळाला पिवळा भंडारा.
कपाळाला पिवळा भंडारा.
हातात घाटी.
हातामध्ये घाटी.
म्हणजे 100% देवाची मुरगळी.
मुरगळी.
आपलं मुरळी.
देवाची मुरळी.
ही देवाची मुरळी.
दिसती.
दिसती.
हो.
बाईला गेले गेले म्हणायचं.
बाईला गेले गेले म्हणायचं.
का हो बाई?
का हो बाई?
तुम्ही कुणीकडनं आलाव?
तुम्ही कुणीकडं आला?
कुणीकडं निघाला?
कुणीकडं निघाला?
तुमचं लग्न झालंय का?
तुमचं लग्न झालंय का?
तुम्हाला नवरं आपलं लेकरं किती?
नवऱ्याचा विचार तू, नवऱ्याचं तू तू
ठीक आहे. ती माझ्या तोंडात नाही गेलं, थंडीत तसं व्हायला लागलंय मला.
नवरं किती म्हणल्यावर बाई सोडल का आपल्याला?
अहो, मुलं बाळ किती?
तुम्हाला लेकरं किती?
तुम्ही अशी गाठी घेऊन गावगाव हिंडायला लागला.
तुम्ही घाटी घेऊन गावगाव हिंडाला.
काय भानगड आहे विचारायची.
तुमची काय भानगड आहे?
हा, का तुमची वाघ्या मुरळीची पार्टी आहे असं विचारायचं.
बायला विचार.
हो.
ओ बाई, राम राम.
आहे? बाई काय का मला वाटतंय निवारकवर नाही आहे काय की.
काय?
बाई काय म्हणते, वाटीत काला कोस करून खावा.
तुला काय कळत नाही, तुला इंग्रजी येत आहे का?
हे मला नाही जमत.
मग बसून शान घे.
हा, का चिकुल तुडी म्हणावं इथं खाली बसून.
ग बस. हो बाई, राम राम.
हा.
I am ladies.
मोठी पदवी आहे का रे ती सुशा? लेडीज म्हणजे मोठी पदवी आहे काय?
अरे बाय मला इंग्रजीत बोलली.
काय म्हणली?
बायला म्हणलं, बाई राम राम.
राम राम.
मला म्हणली, what is your name?
हा.
मी पण माझा एकट्याचा मोठीपणा सांगितला.
काय रे?
लोकनेते कारखान्यावर एकटाच मालक आहे म्हणलं मी.
खायला का मालक आयला का?
हा.
सर बघलं ना.
का तू बोलतो का?
ओ बाई नमस्कार, I am double ladies. बाई, लेडीज म्हणजे काय हो? ए, मी नाही.
थांबा थांबा थांबा, डबल कोण लेडीज म्हणलं?
हा.
नितीन म्हणला का नाही? मग तीच लेडीज.
आणि सिंगल लेडीज म्हणल्यावर फॅक्टरीचा मालक
फॅक्टरीचा मालक.
आणि डबल म्हणलं की बाई.
हो, कुणाला पण विचार.
लगा असा का करंट लागलाय बिगला का तुझ्या टकुऱ्याला? केस बी उभारले ती इगडी.
आंघोळ केली नाही रे.
हो बाई.
हो.
बाईला म्हणावं, देवाची गाणी पिणी तुम्हाला येते ती का?
बाय, तुम्हाला देवाची गाणी येते ती का? देवा दुःखाची.
हा हा, देवाची काय दुखाची. बाई, ह्याला बी गाणी लय येते ती बर का. हा, लय मोठ्या मोठ्या आता पत्र आरा खड्यात गेलाय.
हो.
खड्यात तर लय गेलाय.
पोथी पुराणातलं काय पण विचारा.
हा, पोतीतलं पूर्णातलं ह्याला लय काय काय जमत ह्या.
पुरणातलं नाही, पोथी पुराणातलं.
हा, आणि ह्याच्या आईच्या दोन
माग पोती माग पोती भरत असतोय आणि पुढे चालत असतोय.
एवढं तुला पोती पूर्णातलं माहिती आहे.
ए?
काय पण विचार.
हा, म्हणजे तुला ती राम लक्ष्मणाची कथा.
अरे पुन्हा राम लक्ष्मणाचीच काय?
भक्त चांगुणाची कथा बी येत असेल.
भक्त चांगुणाची सांगू ना.
हा.
भक्त चांगुणा.
नाही नाही, गाणं म्हणून दाखव आता तेवढं, आता म्हणजे झालं.
सांगू?
हा, गाणं म्हण गाणं.
सदाशिव शंकर गोसावी झाला.
सदाशिव शंकर गोसावी झाला. अव सदाशिव शंकर गोसावी झाला.
सदाशिव शंकर गोसावी झाला.
इथं थांबलंय काय?
आणि चांगुनीच्या वाड्याला आला.
बर.
आणि कथेचा शेवट ऐका.
हा.
कारण की माझा आवाज बसलेला आहे.
बर, कथा शेवटाला आणली कडून.
मग काय?
हा.
कथेचा शेवट ऐका.
बर.
अर्जुनाने विचार केला त्यावेळेला, बाण लाविला धनुष्याला, बाण मारिला धर्तरीला आणि अर्जुन निघाले पाताळाला. अरे गेंदन फुलच लागलं गाण्याचं.
फुलाला गेलं की.
अरे अंबाबाई ध्यानात आली.
बाई इकडे या. लका तिकडे शिवशंकराची कथा सांगतोय आणि अर्जुन पाताळात घाली होती बरं.
वाजवायच्या आधीच लागा याला मूड ऑफ केला. बरं, तुला गाणं येतंय का?
मला येतंय की.
गाणं म्हणून दाखव.
अंबाबाईचं गाणं येतंय बघ.
अंबाबाईचं गाणं म्हणून.
आई राजा सतरंगीचा. या अंगात येणार.
हे येऊ दे माझी, मी बघतो कोणाच्या अंगात येते ते.
गेल्या वर्षी माझं गाणं लय गाजलं होतं.
तुळजापुरात?
हा.
बर.
आणि वा वा वा.
नको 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 नको. लोकांची लेकरं उठतेली भाड्या कुत्रे वळल्यावानी ओळायला लागलाय. इंग्रजी कुत्र बित्र चावलं होतं काय तुला? आणि वा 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 तोंड लय वाकडं होतंय. नीट देवीचं गाणं म्हणून दाखव.
आई राजा ए मेरी जहर जुबी, तुम्हें मालूम नहीं,
तुझे मालूम नहीं,
और मैं जवान,
और मैं जवान,
और मैं जवान,
और मैं जवान.
ऐका सत्यनारायणाची कथा, अब ऐका सत्यनारायणाची कथा, अब ऐका सत्यनारायणाची कथा.
ए मेरी जहेर जुबीन, ऐका सत्यनारायणाची कथा. म्हणजे देव काय हिंदी
आयला काय तुझ्यावर झालं का रे माझं?
लगा काय लगा?
तुझा कसा अर्जुन पाताळात घालवला होता?
अरे माझं गेंदन पण तर लागलं होतं देवा देवाचं, पण तुझं देव इंग्रजीमध्ये घालायला.
ए, तुमच्या आईची वाकड दुसरी बदबदीला.
हा.
सारखं माग देवाधर म्हणजे तुम्हाला गाणी येत नाही की?
नाही, तुझं गाणं तिकडे द्यावं.
नाही ना, आता इथे वावरात कोण ऐकत नाही.
बहिऱ्याच्या तळ्यात.
अरे बाबा, ही वावरात कोणाला ऐकू येत नाही, ते गाणंच व्हायला पाहिजे.
नको नको नको.
हा.
हॅलो.
दोन्ही बोंबला.
इकडे ते अंबाबाईचं गाणं.